नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून अनेक बऱ्याच विद्यार्थ्यांची आपण बॅच सुरू करावी अशी मागणी होती ऑनलाईन स्वरूपामध्ये. ऑफलाईन स्वरूपामध्ये तर लगेच आपल्याला शक्य नाही, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा व्हावा हे आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो आणि त्या अनुषंगानेच आपण आता आगामी जी भरती होणार आहे, म्हणजे साधारणतः भरती डिसेंबरमध्ये होण्याचा एक अंदाज सगळीकडे सांगितला जातोय आणि त्याच्यामध्ये पद 9000 पेक्षा जास्त असणार आहेत. ॲक्च्युअलमध्ये SRPFचा एक नवीन गट पण तयार झालेला आहे, त्या ठिकाणी नवीन 1200 पदांची निर्मिती केली गेलेली आहे. म्हणजे ही संख्या जी आहे ती 9000 नसणार आहे, 9000 पेक्षा सुद्धा जास्त पदे या भरतीच्या माध्यमामधून भरले जाणार आहेत. पण आपण एवढं तरी डोक्यामध्ये ठेवा की किमान 9000 पदं भरले जाणार आहेत. आणि या भरतीसाठी म्हणून आपण एक स्पेशल बॅच लॉन्च करत आहोत ऑनलाईन स्वरूपामध्ये. बॅचचं नाव असणार आहे स्वप्न खाकी बॅच. या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, म्हणजे लाईव्ह स्वरूपामध्ये सुद्धा आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये लेक्चर आणि ते गुणवत्तेसह तुम्हाला मिळणार आहे. ही जी बॅच आहे आपली ही 1 सप्टेंबर पासून सुरू होतीये. 1 सप्टेंबर पासून तुम्हाला त्या ॲपमध्ये आपलं Maharashtra Academy नावाचं जे प्ले स्टोअरला ॲप आहे, हा लोगो आहे बघा, हा लोगो त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तो लोगो असणारे ॲप डाउनलोड करायचे तुम्हाला आणि ती बॅच खरेदी करायची. 1 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे आणि 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर याच्यामध्ये आपण खास विद्यार्थ्यांसाठी ऑफर ठेवलेली आहे. या 5 दिवसामध्ये ही जी बॅच आहे ही फक्त 200 रुपयाला तुम्हाला अवेलेबल असणार आहे आणि नंतर 5 तारखेनंतर याच बॅचची फीस 1000 रुपये एवढे होणार आहे. म्हणजे 200 रुपयामध्ये तुम्हाला ऑनलाईन बॅच ही दिली जाणार आहे. आणि ही जी बॅच आहे या बॅचमध्ये शिकवणारे अनेक शिक्षक लेखक म्हणून त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत, MPSC मधून उत्तीर्ण झालेले आहेत. अशा पद्धतीने अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचा अनुभव असणारा, अनेक वर्ष शिकवलेले असणारे शिक्षक हे तुम्हाला या बॅचच्या माध्यमामधून मार्गदर्शन करणार आहेत. तर या बॅचमध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला घेतल्या जाणार आहेत, त्या बॅचचा नेमका प्लॅनिंग कसा आहे, हे थोडक्यामध्ये या पहिल्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, बॅचच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर पहा, विषय जे पोलीस भरतीला विषय आहेत हे चारही विषय म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि सामान्य ज्ञान हे चारही विषय घेतले जाणार आहेत. आणि chalu ghadamodi हा घटक आपण याच्यामध्ये वेगळा घेतलाय. का वेगळा घेतलाय? chalu घडामोडीवर अनेक बॅचमध्ये फोकस केला जात नाही, म्हणून मी वेगळं हायलाइट केलेलं हा chalu ghadamodi सुद्धा तुम्हाला त्या बॅचमध्ये दिल्या जाणार आहेत. कारण भरती लवकर आहे, भरती खूपच लांब असते, तर मग chalu ghadamodi आत्ता शिकून काही फायदा होणार नाही. पण भरती जवळ आहे, मागच्या 1 वर्षाच्या तुमच्या किमान 2-2 वर्षाच्या पण पाहिजेत, पण किमान 1 वर्षाच्या chalu ghadamodi महत्वाच्या ज्या आहेत त्या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. गणितामध्ये सुद्धा सर्व प्रकरणं तुमचे कव्हर केले जातील, बुद्धिमत्तामध्ये केले जातील, मराठी व्याकरणामध्ये केले जातील आणि सामान्य ज्ञानमध्ये जे वेगवेगळे विषय आहेत, राज्यघटना असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, अशा इकॉनॉमिक्स असेल, असे सर्व विषय त्या बॅचमध्ये तुम्हाला कव्हर केले जाणार आहेत. ठीक आहे.
त्यानंतर बघा बॅचमध्ये नेमकं काय असणार आहे, मगाशीच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुभवी शिक्षक, बरोबर आहे का? तुम्हाला सांगितलं ना, शिक्षक सांगायचं झालं, लेखक आहेत, काही MPSC मधून उत्तीर्ण आहेत, बरोबर आहे का? किंवा MPSC मधून मुख्य परीक्षा मुलाखतीचा अनेक जणांना अनुभव आहे किंवा शिकवण्याचा अनुभव हा किमान 5, 7, 8 वर्ष अशा पद्धतीने अनुभव असणारे शिक्षक सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये शिकवणार आहेत. त्याच पद्धतीने आता जर नवीन पॅटर्न आलेला आहे पोलीस भरतीमध्ये, नवीन पॅटर्न कसा, तर परीक्षेमधले जे प्रश्न आहेत याची काठिण्य पातळी वाढलेली आहे, बरोबर आहे का? मराठीच्या प्रश्नांची काठिण्य पातळी वाढलेली आहे. त्याच पद्धतीने पॅटर्नमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. काही बऱ्याच ठिकाणी 25 25 25चा पॅटर्न सुद्धा फॉलो केला गेलेला आहे, बरोबर आहे का? त्याच पद्धतीने चालू घडामोडीचे प्रश्न दरवर्षीच वाढलेले असतात, यावर्षी पण वाढलेले आहेत. त्याचबरोबर अजून महत्त्वाचं म्हणजे जिल्हा विशेषवर प्रश्न वाढत आहेत. म्हणजे तुम्ही जर सगळ्या जिल्ह्याचे जर पेपर जर पाहितले तर तुम्हाला पॅटर्न लक्षात येणार आहे. आम्ही पाहितलेत, त्यामुळे तुम्हाला तो त्याच्यामध्ये वेळ घालवायची तुम्हाला गरज नाहीये. त्यामुळे त्यानुसार आपण पॅटर्न बनवला आहे. नवीन पद्धतीने कशा पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत त्या पद्धतीने पॅटर्ननुसार आपण या बॅचची रचना केली गेलेली आहे आणि सर्व विषय सुद्धा त्याच पद्धतीने शिकवले जाणार आहेत. याच्यामध्ये तुमचा टाइमपास अजिबात नसणार आहे, उगाच काहीतरी कॉमेडी करत बसायचं म्हणून सुद्धा नसणार आहे, बरोबर आहे का? तुम्हाला परीक्षेला जेवढं विचारलं जाणार आहे तेवढे एक्झाम ओरिएंटेड माहिती तुम्हाला त्या बॅचच्या स्वरूपामध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच पद्धतीने सगळा सिलेबस कव्हर केला जाणार आहे, चिंता करू नका. तुमच्या सगळ्या विषयामधला सर्व सिलेबस कव्हर केला जाणार आहे. आता अनेक विद्यार्थ्यांचं असतं सर्व सिलेबस काही ना काही कोणता ना कोणता घटक राहतोच, बरोबर आहे. कसं असतं, समजा आता GS आहे, GS 5 वर्ष शिकवलं तरी संपणार नाही, बरोबर आहे का? कोणता ना कोणता घटक शिल्लकच राहील. पण एक्झाम ओरिएंटेड तुमच्या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जातात त्या त्या गोष्टी सगळ्या कव्हर केल्या जाणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे सिलेबस तुमचा सर्व कव्हर केला जाणार आहे. तुम्हाला साप्ताहिक टेस्ट सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्या टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला काय होईल की आपला नेमका अभ्यास कशा पद्धतीने चालू आहे, आपली दिशा योग्य चालू आहे का अभ्यासाची, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी समजणार आहेत. आणि त्याचबरोबर IMP short notes द्यायच्या म्हणून एखादं पुस्तक छापून तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार नाही, जे खूपच महत्त्वाचे घटक आहेत, बरोबर आहे का? या IMP short notes सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पण त्या कधी, ज्या वेळेस वाटेल की एक्झाम आता खूपच तोंडावर आली त्यावेळेस तुम्हाला, नाहीतर काय होतं बॅच घेतली की लगेच गडबड करायला लागतात, नोट्स कुठे आहेत, नोट्स कुठे आहेत. IMP ज्या नोट्स आहेत तुम्हाला ह्या कधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, ज्यावेळेस तुमच्या जवळ येईल, भरती जवळ येईल त्यावेळेस त्या तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत बॅचमध्ये, ठीक आहे. त्यानंतर बघा, आता बघा याच्यामध्ये काय असतं माहितीये का, ऑनलाईन बॅच म्हणलं की शिक्षक शिकवतायत, तुम्ही पाहतायत, तुम्हाला किती समजतंय तुम्हाला कळणार, मास्तरला पण कळणार की तिथं जे पोरं घरी बसून व्हिडिओ पाहतायत त्यांना खरंच समजतंय का नाही, किंवा त्यांचा अभ्यास किती झालेला आहे, काहीच आमचा आणि तुमचा जास्त कॉन्टॅक्ट नसतो ऑनलाईनमध्ये, त्याच्यामुळं काय केलेलं आहे आपण नवीन विद्यार्थी आणि जुने विद्यार्थी अशा पद्धतीने दोघांना सुद्धा स्ट्रक्चरमध्ये अभ्यासाचा वेगवेगळा प्लॅन करून दिला जाणार आहे. आणि त्या प्लॅननुसार जे जुने विद्यार्थी म्हणजे आता भरती दिलेले आहेत, काही मार्काने राहिलेले आहेत ते विद्यार्थी आहेत, किंवा काही जण आहेत की नव्यानेच आता तयारी करत होते, सहज प्रॅक्टिस म्हणून भरती दिलेली, आता पुढची भरती एकदम सिरियसली द्यायची आहे, किंवा काही असे विद्यार्थी की आता भरतीची तयारीच नव्याने करायला लागलेत, त्यांना भरतीचा भयही माहित नाही अजून, असे पण विद्यार्थी, यांच्यासाठी सर्वांसाठी अशा पद्धतीने वेगवेगळा आपण प्लॅन अभ्यासाचा त्यांना तयार करून देणार आहोत आणि त्या प्लॅनच्या माध्यमामधून तुम्हाला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होणार आहे. ठीक आहे ना. याच्यामध्ये या आणि तसंच या बॅचमध्ये गेस्ट लेक्चर सुद्धा असणार आहेत. म्हणजे एखादा विषय आहे, समजा हेल्थच्या रिलेटेड तुमचे प्रॉब्लेम असेल तर तुमच्या हेल्थच्या रिलेटेड किंवा ग्राउंडच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतील त्याचे सुद्धा लेक्चर आपण अपलोड करणार आहेत. बरोबर आहे का. काही जणांचे अनेकांचे प्रश्न असतात, मी हे औषध घेऊ का, मी ते घेऊ का, मी हे स्टेरॉइड घेऊ का, बरोबर आहे का, मी प्रोटीन घेऊ का. म्हणजे अशा पद्धतीने त्या त्या विषयातले तज्ज्ञ तुम्हाला आपल्याला या बॅचच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजे गेस्ट लेक्चर सुद्धा यामध्ये होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा बॅचचा कालावधी जो आहे तो 8 महिने असणार आहे आणि एक व्हिडिओ साधारणतः 4 वेळा तुम्हाला पाहता येणार आहे. 8 महिन्यामध्ये तुमची बॅच जी आहे ती बॅच तुम्हाला पाहता येईल 8 महिने आणि एक व्हिडिओ तुम्हाला 4 वेळा पाहता येईल. म्हणजे एकदा झालं की संपलं असं नाही. अशा पद्धतीने या बॅचचं काय असणार आहे, स्वरूप असणार आहे. एक व्हिडिओ 4 वेळा तुम्ही पाहणार आहात. म्हणजे याच्यामध्ये काय आहे लक्षात ठेवा, तुम्हाला रिव्हिजनही करता येईल. एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिला की पुन्हा स्पीड वाढून पुन्हा डबल तुम्ही पाहू शकता, बरोबर आहे का. आणि बॅच पाहतानाच तुम्ही तुमच्या शॉर्ट नोट्स सुद्धा तयार करू शकता. काही जणांना सवय असते एकदा पूर्ण लेक्चर पाहायचं आणि दुसऱ्या वेळेस पाहताना त्याच्या शॉर्ट नोट्स बनवायच्या. अशा स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी फायदा हा होणार आहे. याच्यामध्ये खरंच सांगतो, आम्ही प्रामाणिकपणे तुम्हाला जे आवश्यक घटक आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि याच्यासाठी कंटिन्युअसली आम्ही मेहनत घेणार आहोत, तुमच्यावर मेहनत घेणार आहोत. तुम्हाला पर्सनल गायडन्स सुद्धा त्या बॅचच्या माध्यमातून केला जाणार आहे. इतर कोणतीही भरतीच्या रिलेटेड अडचण असू द्या, ती अडचण सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे तुमच्यासाठी हजर राहणार आहोत. बरोबर आहे का. तुम्ही बॅच घ्यावा असा आग्रहच नाहीये, त्यामुळेच आपण ठेवलेलं आहे 10 तारखेपर्यंत कुणाला जर बॅच आवडली नाही तर तुम्ही सांगायचं की तुमची बॅच मला आवडत नाही, तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडत नाहीयेत, तुमचे बॅचचे पैसे तुम्हाला परत दिले जातील. ठीक आहे ना. कारण की आम्ही प्रयत्न आमचा प्रामाणिकपणे असणार आहे, तुम्हाला अभ्यास प्रामाणिकपणे करायचा आहे आणि हे 8 महिने अशा पद्धतीने तुम्हाला योग्य मार्गदर्शन हे केलं जाईल. आता महिन्याचा कालावधी जरी असला तरी सुद्धा भरतीच्या अनुषंगाने किती लवकर लेक्चर अपलोड करायचे आमच्यावर असणार आहे. आता 8 महिन्याचा कालावधी तुमचा 6 महिन्याने लेखीचा पेपर आहे, तर आम्ही असं नाही म्हणणार की बाबा 8 महिन्यात अजून काही लेक्चर आले नाही. तुमची भरतीचा लेखी परीक्षा जेवढी जवळ येईल तेवढे फास्ट तुम्हाला लेक्चर अपलोड केले जातील, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त वेळ पाहता येईल. त्याच पद्धतीने याच्यामध्ये आपण रिव्हिजन लेक्चर भरती आल्यानंतर हे सुद्धा अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत जास्तीत जास्त. सर्वच म्हणता येणार नाही, कारण की आता सांगता येत नाही की वेळ किती मिळेल. जेवढा वेळ जास्त मिळेल तेवढा जास्तीत जास्त डाटा तुम्हाला उपलब्ध करून दिला जाणार आहे. 500+ लेक्चर तुम्हाला देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. जिल्हा विशेषचे सुद्धा आवश्यक जे जे महत्वाचे जिल्हे जिथं जास्त जागा आहेत त्या जिल्ह्याच्या जिल्हा विशेषचे सुद्धा लेक्चर या बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एक परिपूर्ण पॅकेज अतिशय कमी दरामध्ये मिळणार आहे. 5 तारखेपर्यंत फक्त 200 रुपयाला, लक्षात ठेवा बरं, 1 ते 5 तारखेपर्यंत. नंतर याची फीस ही 1000 रुपये होणार आहे. तुमचे आणखी काही प्रश्न असतील, युट्यूबवर बघत असाल, कमेंट सांगा, तुमच्या कमेंटमध्ये त्याचं उत्तर दिलं जाईल. ठीक आहे, धन्यवाद.